नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी ऋषिकेश दोघंही घरी येतात. जानकी म्हणते, ऋषिकेश मला वाटतंय हे सगळं ऐश्वर्याचा प्लॅन असेल. ते पोलीसवाले जे लताला सामील नसतील, ऐश्वर्याने खोटी माणसं पाठवली असतील. लता सगळ्यांना खरं काय ते सांगेल आणि मग ऐश्वर्या फसेल या भीतीने ऐश्वर्याने सगळं केलंय. बघितलं ना तुम्ही, अचानक पोलीस आले कसे आणि लताला घेऊन कसे गेले. ऋषिकेश म्हणतो, पण जानकी आपण पोलिसांना सांगितलंय ना, पोलीस आता लताला शोधतील, त्या माणसांना सुद्धा शोधतील. जानकी म्हणते, आणि जर नाही शोधलं ना तर मी आहे, मी त्यांना शोधेन. ऋषिकेश, काहीही झालं ना तरी मला त्यांना शोधावंच लागेल. मला त्यांना प्रश्न विचारायचे, सगळंच राहून गेले. मला त्यांना विचारायचे, तुम्ही माझ्या आईला कसं ओळखता? माझ्या आईचा फोटो तुमच्याकडे आला तरी कसं काय? त्यांना माझ्या आईबद्दल काय माहिती आहे? त्यांचा आणि माझ्या आईचा काय संबंध आहे? मला माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हवीत. ऋषिकेश, मी सगळं शोधल्याशिवाय गप्प बसणार नाही. ऋषिकेश म्हणतो, जानकी ती बाई नक्कीच सापडेल आणि एकदा का ती सापडली ना की तिला सगळं विचार, पण तू तिला शोधायला निघू नकोस. आणि आपण पोलिसांना सांगितलंय ना, तक्रार नोंदवली आहे, ते तिला नक्कीच शोधतील. ऋषिकेश जानकीला समजावत असतो आणि त्याला फोन येतो. ऋषिकेशला ऑफिसला जावं लागतं. ऋषिकेश ऑफिसला निघून जातो. तर इथे लता मंदिरात मध्ये बसलेली असते. लता देवाकडे प्रार्थना करते. लता म्हणते, देवा काहीही कर पण माझ्या जानकीच्या हाताला ती चिठ्ठी लागू देत. तर इथे जानकी घरात चाललेली असते आणि तिच्या पायाजवळ बोळा पड पडलेला असतो. जानकी तो उचलून डस्टबिनमध्ये टाकणार असते. जानकी त्यावरचं नाव वाचते आणि ती पूर्ण चिठ्ठी उघडते. तिला कळतं की ही लताची चिठ्ठी आहे. जानकी ती चिठ्ठी वाचते. जानकी चिठ्ठी वाचत असताना तिथे सारंग येतो आणि सारंग सगळं लपून बघतो. सारंग मनात म्हणतो, अरे बापरे, ही चिठ्ठी जानकी वहिनीने वाचली, आता मेलो, पूर्ण मेलो. देवा आता मी काय करू? सारंग घाबरतो. तर इथे जानकी लगेच मंदिरामध्ये जायला धावत निघून जाते. तर इकडे ऐश्वर्या लताला शोधत मंदिरापर्यंत पोहोचलेली असते. ऐश्वर्या लोकांना विचारत असते की तुम्ही लताला पाहिलंय का? कोणीच तिला पाहिलेलं नसतं. ऐश्वर्या म्हणते, कुठे निसटली ही लता, एकदा तिला माझ्या हाताला लागू देत, नाही इथल्याच तलावाच्या पाण्यात तिला बुडवून बुडवून मारलं ना तर नावाची ऐश्वर्या नाही. ऐश्वर्या लताला शोधत वरती मंदिरापर्यंत येते. ती आतमध्ये येते. लता तिथेच रडत बसलेली असते. ऐश्वर्या आतमध्ये येते, सगळीकडे बघते, पण लताकडे तिचं लक्षच जात नाही. ऐश्वर्या पुन्हा शोध घ्यायला सुरुवात करते. ती लोकांना विचारत असते की तुम्ही एका म्हाताऱ्या बाईला पाहिले का? पांढरे केस आहे, राणी कलरची साडी नेसली आहे. लोक नाही म्हणत असतात आणि लताचं लक्ष जातं. लता मनात म्हणते, अरे देवा, ही ऐश्वर्या इथे काय करते? काहीही झालं तरी हिच्या हाताला लागता कामा नये. लता आपलं सगळं सामान उचलते आणि बाजूला असलेल्या एका खुर्चीच्या खाली ते सामान ठेवते.
अंगावर एका भिकाऱ्याचं ब्लँकेट घेऊन ती बसते. ऐश्वर्याचा शोध चालूच असतो. ऐश्वर्या सगळीकडे तिला शोधत असते. ऐश्वर्या मंदिरातून खाली येत असते. ऐश्वर्या मनात म्हणते, कुठे गेली ही लता? मला तिला शोधायला हवं. ती जर जानकीला भेटली तर सगळी वाट लागून जाईल. नशीब जानकीने ती चिठ्ठी तरी वाचली नाही. तेवढ्यात सारंगचा फोन येतो. ऐश्वर्या चिडचिड करत तो फोन उचलते. सारंग घाबरलेला असतो. सारंग म्हणतो, ऐश्वर्या ती. ऐश्वर्या म्हणते, सारंग बोला, कासवाच्या स्पीडने बोलू नका, पटापट बोला, काय झालंय? सारंग म्हणतो, ऐश्वर्या, लताबाईने जानकी वहिनीसाठी जी चिठ्ठी लिहिली होती ना, ती जानकी वहिनीने वाचली. ऐश्वर्या विचारते, सारंग ती चिठ्ठी तुम्ही नीट फेकली नव्हती का? सारंग म्हणतो, ऐश्वर्या मी गच्चीवरून तिच्या चिठ्ठीचा बोळा करून वरून खाली फेकला, पण ती चिठ्ठी डस्टबिनमध्ये नाही पडली आणि आता ती चिठ्ठी जानकी वहिनीने वाचली आहे. जानकी वहिनीने ती चिठ्ठी वाचली आणि तडक कुठेतरी ती निघून गेली आहे. ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्हाला एक काम धड करता येत नाही का? अहो ती चिठ्ठी फाडून फेकून द्यायची होती, नाहीतर जाळून टाकायची होती, कोणाला काहीच कळलं नसतं. सारंग मी ऑलरेडी मंदिराजवळ आले, लताला शोधते आणि ती लता मला कुठेच सापडत नाहीये, पण तरी मी शांत बसणार नाही. मी लताला शोधणार, ती लपून बसली ना तिथून तिला शोधणार. तर लता इथे बसलेली असते. लता म्हणते, देवा माझ्या जानकीने ती चिठ्ठी वाचू देत, माझी बबडी मला शोधत इथपर्यंत येऊ देत. ती इथे एकदा आली ना की हात जोडून तिची माफी मागेल आणि सगळं सत्य तिला सांगून टाकेल. पण देवा काहीही कर, पण माझी बबडी इथे येऊ देत, माझ्या बबडीच्या हाताला ती चिठ्ठी लागू देत. तर इथे सारंग म्हणतो, ऐश्वर्या जानकी वहिनी तिथे आली तर? ऐश्वर्या म्हणते, मग काय, मी बघते ना काय करायचं ते, तुम्ही घोळ घालून ठेवलाय ना सगळा, नेहमीप्रमाणे तुम्ही निस्तरणार नाही आहात, मी निस्तरते ना सगळं. आता फक्त एकच लक्षात ठेवा, घरातल्या कोणी विचारलं की जानकी कुठे आहे की सांगायचं ती तिच्या मैत्रिणीकडे गेली आहे, कळलं? सारंग विचारतो, पण का असं सांगायचं त्यांना? ऐश्वर्या म्हणते, आता प्रश्न नकोयत मला, मी जेवढं सांगते ना तेवढंच करा. ऐश्वर्या फोन कट करून टाकते आणि ती मनात म्हणते, जानकी ठीक आहे, तू इकडे यायला निघाली आहेस ना, आता तू येच. आज काहीही झालं तरी आई मुलीची भेट होणार नाही. आज ना तू घरी जाणार ना तुझी आई. ऐश्वर्या पुढचा प्लॅन करत असते. तर इकडे सुमित्रा देवाचे आभार मानते. एवढं मोठं संकट टळलं म्हणून देवाचे आभार मानते आणि बाहेर उठत असते. नाना तिथे येतात. नाना विचारतात, सुमित्रा तू जानकीला पाहिलंयस का? सुमित्रा म्हणते, नाही मी नाही पाहिलं, दिसलीच नाही मला ती. सुमित्रा सारंगला विचारते, सारंग जानकीला पाहिले का कुठे? सारंगला आठवतं की आपल्याला ऐश्वर्याने सांगितले जानकीबद्दल कुणी काही विचारलं तर सांगायचं ती तिच्या मैत्रिणीकडे गेली आहे. सारंग हेच सांगतो आणि म्हणतो, पण जानकी वहिनीने मला नाही सांगितले, तिने त्या गुलाबला सांगितलं तेव्हा माझ्या कानावरती पडलं, पण कुठली मैत्रीण काय ते माहिती नाही. सारंग तिथे निघून जातो. सुमित्रा नाना जानकीचा विचार करतात.
तर रात्र होते. ऐश्वर्या लताचा शोध घेतच असते. ती सारखी मंदिराच्या अवतीभोवती फिरत असते. ऐश्वर्याचं लक्ष समोर जातं. ऐश्वर्याला दिसतं की लता अंगावरती ब्लँकेट घेऊन तिथे बसलेली आहे. ऐश्वर्या लताकडे जात असते आणि तिला समोरून जानकी येताना दिसते. ऐश्वर्या तिथेच लपून राहते आणि ती जानकी लता यांना बघत असते. तर इथे जानकी मंदिरामध्ये येते. ती मंदिरात लताला सगळीकडे शोधते. ऐश्वर्या लपून जानकीला बघत असते. ऐश्वर्या मनात म्हणते, आता आली आहेस ना तू, ये, तुझ्यासाठी खूप मोठं चक्रव्यूह मी रचून ठेवले. तू त्या चक्रव्यूहातून कधीच बाहेर पडू शकणार नाही. तर जानकी मंदिरामध्ये पाया पडते आणि तिला समोर लता दिसते. जानकी लताला आवाज द्यायला जाते आणि तिला कळतं की लता नाहीये, तिथं कोणीतरी माणूस बसलाय. तो ऐश्वर्याने पाठवलेला गुंड असतो. तो गुंड जानकीला मारायला लागतो. जानकीवर चाकूने हल्ला करतो. जानकी तो हल्ला अडवण्याचा प्रयत्न करते आणि लता हे सगळं लांबून बघत असते. लता म्हणते, हा माणूस कोण आहे आणि जानकीवर का हल्ला करतोय? मला माझ्या मुलीला वाचवायलाच हवं. लता काठी उचलते आणि त्या माणसाला मारायला जाते. तर इथे ऋषिकेश घरी येतो. तो जानकीला मोठमोठ्याने आवाज देतो. तो सुमित्राला विचारतो, आई जानकी कुठे? सुमित्रा म्हणते, ती तिच्या मैत्रिणीकडे गेली आहे. ऋषिकेश म्हणतो, मैत्रिणीकडे? तिची कोणती मैत्रीण आहे आणि आता या वेळेला ती तिकडे काय करत असेल? नाना म्हणतात, आम्हाला काय माहिती, जे आम्हाला सांगितलं ते तुला सांगितलं. ऋषिकेश विचारतो, कोणी सांगितलं तुम्हाला? सुमित्रा म्हणते, अरे आपल्या सारंगने सांगितलं, तोच मला म्हणाला की जानकी तिच्या मैत्रिणीला भेटायला गेली म्हणून. ऋषिकेश विचारतो, कुठे आहे तो सारंग? नाना म्हणतात, अजून कुठे असणार, त्याच्या रूममध्ये पडीक असणार. ऋषिकेश सारंगला आवाज देत त्याच्या रूममध्ये धावत निघून जातो. नाना सुमित्रा यांना प्रश्न पडतो की काहीतरी नक्कीच झालेले, पण काय झाले नक्की? ऋषिकेश इतका धावत का आलाय आणि तो सारंगकडे का गेलाय? तर इकडे ऐश्वर्याचा गुंड जानकीला मारायचा प्रयत्न करत असतो. लता तिथे पोहोचते. लता त्या माणसाच्या डोक्यात काठी घालते. तो माणूस खाली पडतो आणि आपला चाकू उचलून तिथून निघून जातो, पळून जातो. ऐश्वर्या सगळं लांबून बघत असते. जानकी विचारते, लताबाई कोण होता तो माणूस? लता विचारते, बाळा तुला कुठे लागलं तर नाही ना? तू ठीक तर आहेस ना? लता जानकीला मिठी मारते. जानकी म्हणते, हे काय करताय तुम्ही? मी विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्या. ते पोलीसवाले आपल्या घरी का आले होते? तुम्हाला असं का घेऊन गेले? तुम्ही इथे कसं काय आहात? लता म्हणते, सांगते, सगळं तुला सांगते. तुला कुठे लागलं नाही ना ते मला सांग फक्त. जानकी म्हणते, तुम्हाला काय फरक पडतोय, मला लागलं असू देत किंवा नसू दे. कशाला नाटकं करताय, कशाला खोटी काळजी दाखवताय तुम्ही? लताबाई, तुम्ही घरात आल्यापासून मला जो त्रास दिलाय ना त्या त्रासापुढ्यात हे काहीच नाहीये. लता म्हणते, हो ग जानकी, तुझं बरोबर आहे. मी त्रासच दिलाय तुला कायम. तुझ्या गोड संसारामध्ये मी विष कालवलं. तुझ्या आणि तुझ्या सासूच्या नात्यामध्ये मी अढी निर्माण केली. जानकी म्हणते, त्या फक्त माझ्या सासूबाई नाही आहेत, त्या माझ्या आई आहेत आणि त्यांच्यापासून मला तुम्ही दूर करण्याचा प्रयत्न केलात.
जेव्हा एक मुलगी तिच्या आईपासून दुरावते ना तेव्हा काय वाटतं हे तुम्हाला नाही कळणार. लता म्हणते, का कळणार नाही जानकी, आपली दुःख एकसारखी आहेत. लता जानकीला हात लावायला जाते. जानकी तिचा हात झिडकारते आणि म्हणते, नाही, आपण एकसारखे नाही आहोत. कशी असतील आपली दुःख एकसारखी? लहानपणापासून जी मुलगी आपल्या आईसाठी तरसली आहे त्या मुलीचं दुःख तुम्हाला कळणारच नाही लताबाई. तुम्ही कधी तुमच्या मुलीसाठी व्याकुळ झालायत का? नाही ना? मग कशी असतील आपली दुःख एकसारखी? ते सगळं जाऊ द्या, पण मला एक गोष्ट सांगा, माझ्या आईबद्दल तुम्हाला कसं काय माहिती? माझ्या आईचा फोटो तुमच्याकडे आला तरी कसा काय? तुम्ही माझ्या आईला ओळखता का? कोण आहे माझी आई? तुमचा आणि तिचा काय संबंध? इतकी वर्ष मी माझ्या आईची वाट बघितली आहे, आता मला नाही वाट बघायची. सांगा ना मला, माझी आई कोण आहे? माझ्या आईबद्दल काय माहिती आहे तुम्हाला? सांगा ना. लता म्हणते, तुझ्या आईबद्दल मला सगळंच माहिती आहे. ती कोण आहे, कुठे असते, काय करते, मला सगळं म्हणजे सगळं माहिती आहे. आजपर्यंत तिच्या हातून काय काय चुका झाल्या आहेत आणि त्या चुकांचं तिच्यावरती किती दडपण आहे, सगळं म्हणजे सगळं माहिती आहे मला. जानकी, जशी तुझ्या आईसाठी तू व्याकुळ झाली आहेस ना, तशी ती पण जानकीसाठी व्याकुळ झाली होती. पण तिला आता एक प्रश्न पडलाय. जानकी विचारते, कुठला प्रश्न? लता म्हणते, हेच की हे आता हिच- तिच्या मुलीपर्यंत कसं पोहोचणार? जानकी म्हणते, तुम्ही काय बोलता मला काहीच कळत नाहीये. लताबाई प्लीज, आता मला काही ऐकायचं नाहीये. मी कित्येक वर्ष माझ्या आईशिवाय आहे. असं वाटतं की आत्ता तो क्षण माझ्या समोर येऊन उभा आहे. मला आता कळणार आहे माझी आई कोण आहे ते. लताबाई, मी हात जोडते, मला सांगा माझी आई कोण आहे. मी तुमच्या पाया पडते, पण मला सांगा माझी आई कोण आहे. जानकी लताच्या पायावर पडलेली असते. लता म्हणते, जानकी, मीच तुझी अभागी आई आहे ग. जानकीला एकदम धक्का बसतो. जानकी लताकडे बघत राहते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी लताला मिठी मारते. जानकी म्हणते, आई आलीस तू? लता म्हणते, हो बबडे हो, मी आले. लता जानकीला मिठी मारते. दोघी खूप रडत असतात. तर लता जानकीला शिरा भरवते. इथे ऐश्वर्या म्हणते, जानकी, एकदा का तू हा शिरा खाल्लास ना की मग तुला शांत झोप लागेल, इतकी शांत झोप लागेल की, असं म्हणून ऐश्वर्या हसायला लागते. तर लताने जानकीला तो शिरा भरवलेला असतो आणि लता जानकीला आपल्या मांडीवरती झोपवते. जेव्हा जानकीला जाग येते तेव्हा ती समोर बघते, तिची आई तिच्या समोर नसते. जानकी सगळीकडे आईला शोधते. जानकी म्हणते, आई कुठे आहेस तू? दुसऱ्या दिवशी जानकी आपल्या घरी येते. ती ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. जानकी काही सांगणार तेवढं तिथे पोलीस येतात. इन्स्पेक्टर म्हणतात, जानकी रणदिवे, लताबाईच्या खुनासंदर्भात तुम्हाला आम्ही अटक करत आहोत.
जानकी म्हणते, काय, लताबाईंचा खून झाला? माझ्या आईचा खून झाला? हे असं कसं होऊ शकतं? काल तर माझ्याशी ती बोलत होती. इन्स्पेक्टर तिचं काहीच ऐकून घेत नाही. तिला बेड्या ठोकतात आणि तिला तिथून घेऊन जातात. ते जानकीला पोलीस व्हॅनमध्ये बसवतात. ऋषिकेश म्हणतो, जानकी, पोलिसांकडे पुरावे असतील, पण तू निर्दोष आहे हे मला माहिती आहे. इन्स्पेक्टर तिला घेऊन जातात आणि ऋषिकेश तिच्या सोबत असतो. तो गाडीवरून तिच्या सोबत असतो. तिला म्हणतो, मी तुझी साथ सोडणार नाही, मी आहे, तू घाबरू नकोस.